नमस्कार. नुकत्याच दो विधान महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुका पार पडल्यात आणि भारतीय जनता पार्टीनं अभूतपूर्व यश या निवडणुकीमध्ये संपादन केलं. या राज्याचे अतिशय लोकप्रिय मुख्यमंत्री ज्यांच्या नेतृत्वात या निवडणुका लढल्या गेल्यात, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अतिशय कल्पकतेने समाजाच्या सगळ्या घटकांना सोबत घेऊन ऐतिहासिक विजय प्राप्त केलेला आहे. मी प्रथमतः मायक्रो ओबीसी ओबीसीच्या वतीनं आदरणीय फडणवीस साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टीच्या म्हणण्याप्रमाणेच भारतीय जनता पार्टीचा डी एन ए हा ओबीसी आहे आणि या ओबीसीमुळेच खऱ्या अर्थानं इतकं प्रचंड असं यश महायुती आणि भाजपला मिळालेलं आहे. हे सर्वश्रुत आहे. समाजातील मायक्रो ओबीसी असलेला हा बारा बलुतेदार समाज खऱ्या अर्थानं कायम उपेक्षित आहे. या समाजाचे आतापर्यंत मोठ उद्योग आहे हस्ती गेलेले आहेत. हा वर्ग जो आहे बारा बलुतेदार, त्यामध्ये प्रामुख्याने सुतार आला, लोहार आला, न्हावी आला, धोबी, कुंभार, गुरव असे विविध अनेक असे समाज आहेत छोटे छोटे की ते सेवेकरी समाज आहे आणि आत्तापर्यंत कायम सत्तेपासून वंचित आहे. मी या राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांना विनंती करेल की विधान परिषदेच्या सहा जागा रिक्त आहेत, त्या आपल्याला भरावायच्या आहेत. या सहा जागापैकी किमान पाच जागा ह्या मायक्रो ओबीसी ओबीसीच्या वर्गातील समाज बांधवांना जर दिल्यात तर खऱ्या अर्थानं हा एक ऐतिहासिक घटना राहील आणि सर्व समाजाला सोबत घेण्याचं कल्पक नेतृत्व तुमच्या माध्यमातून पूर्ण होईल. म्हणून मी प्रमुख या मायक्रो ओबीसीच्या वतीनं आपणास विनंती करतो की तुम्ही ज्या पद्धतीने राज्यात कारभार करतात त्या बघता आम्हाला तुम्ही सोबत घ्याल आणि आम्हाला कुठेतरी सत्तेचा वाटा द्याल अशा प्रकारची अपेक्षा आणि विनंती करतो. धन्यवाद.